पटकन काला झाला. तसं वाटलं जातं काला तुमच्या. हा, पटकन 4-5 दिवस झाले बघ, जुनी पाणी झाली पटकन. ताच का नाही? तुम्ही खूप केला पण हा म्हणजे झाला पटकन खूप झाला पण. हा हा हा
तिने आमचा खूप केला. लोगा मायाने आमचा करतो ती.
तू पण येणार होती का? मला माहितीच नाही तू आज येणार होती.
तू पण आली? तब्येत बरी का?
बरी बरी.
पोरी पण बरी आहेत का?
बरे. आज काय तुमचे पाहुणे चालूच असतील आज?
पाहुणे चालूच आहेत. आज रविवार असल्यामुळे आम्हाला उठायला सुद्धा वेळ नाही. तिथेच बसलो.
बरोबर का नाही? आणि एकटी रजा का?
अमिता, मी ऍक्च्युली येताना ना तुला फोन करूनच येणार होती, पण घाई झाली ना म्हणून फोन करून काही येता नाही आलं, डायरेक्टच आले. काय तुला आणायचं होतं ना, पण ते राहिलं. मी तेवढं एकच पुडी घेऊन आली होती.
तिकडे सुलूपुढे जाऊन बघ जाय, अख्खा सुलूपूड भरली.
हा, म्हणून मी सांगू का, मी जडे जाते ना तडे मी निखळीच जाते. या 13 दिनांनी नाही ना कुणाला आपल्या पुढे बघायचा वेळच राहते. लोकांना कुठं आखी बघायचं किचन भरलेलाच राहते, म्हणून मी रिकामी जाते का आणि रिकामीच येते.
बरोबर का नाही?
का करायचं, हाकळी हे माणे चालू झाल्यात. आकडे 25 ते 30 वडापाव कडे न्यायचे घरात माणे आम्ही चार कडे बेहल्या होते आणि उठादो पण टाइम नाही. खासा का ते हा जाय चुली पुढे तो कुणतरी आला, जाय तो कुणतरी आला. त्या आजी गेली त्या दुःख आहे, पण कोणा पोटका आहे का ते गा लागतेच का. त्यामुळे काय झालंय, आम्हाला उठादो पण टाइम नाही. आता चुली पुढे एवढे डबे येऊन पडल्यात. आता ते कड न्यायचे कडे वाटायचे.
वाय लो, मग तुम्ही एवढ्या डब्या काला केला, खाला का केला का सगळा?
आता पोरके खातात का?
ताच का नाही?
खाणार नुसती अन्नाय नासाडी करतात.
बरोबर आहे का नाही?
का करायचं, डबे रिकामी देता येत नाही, त्यामुळे या त्याला करायचं का आणि त्या त्याला करायचं.
खरंच का नाही?
बस.
बरोबर का नाही?
पण काय झाले ना, आपण जे गेले नाही ना ते या डब्या पाहिन आणि पिशव्या पाहिन मी ती का कोडे जाणे रेलेच माहिती या. लोकांना काय वाटत मी ती का हिला टाइमच नाही, कामावर जाते म्हणजे जगा वेगळीच जाते. मा मलाच माहिती मी का करते ती. तहा झाले. त्यामुळे आता काय मला काय वाटत आहे, आता ना आपण हे सगळं बंदूच केला पाहिजे. आता ही बेहास आपण का करायचं, बेहवा ते का?
अरे, हिचे ऑफिसचे फोन चालूच आहेत वाटतं.
हा झाले. आता या नोकरी करणारे आम्ही सगळे. आपण सगळ्या घरा कुणा घरा टाइमच नाही. ही बेहासा ते 13 दी बेहास लागेसा. नोकरी मिळे ना, नोकरी आहे ते राजा मिळे नाही का, का करायचा. आता ही हंगा त्या निकळी आली, तू निकळी बाय आली ते चालते, पण घरा जी आहे ती हाऊने पाठ काढले का नाही जे तू जायगा तू जायगा तू जायगा. एक घरा गेला की चार घरे काढायला इथं. मग ते चार घरे काढायचे, दुपारचं करीत बेहासा जासा का बुट्टे किला का निघाली, खबर नाही बात नाही काही नाही. का करायचा, ही आपल्या पद्धती थोडं बंद करा पात, पण तो काय व्हायचा हा वटे नाही आपलं चालू राहिलं पाहिजे, पण त्या जरा प्रमाण जरशी कमी झाला पाहिजे. आमच्यासारख्यांना वाटा ते नोकरी करते आपण टणण्यात गेला पाहिजे, गेले होते भेटी गाठी होत्या, पण का करायचा.
आते हंगो का इने हंगिला त्याय हाऊ हाते ते माय पण हाऊ घर आहे, ती पण चालूच होते. मा तरी यो आलतो का, मा तरी तो आलतो का, मला मला माहिती आहे सगळे. तू तरी कोण आणते ते मी ज्यांनी जायने मी ती का त्यांनी त्या तरी जायले मग पुढे घेऊन ते जाता मला जमेल.
तुला 13 दी रजा मिळाली आहे बघू.
कशी रजा मिळायची? 13 दी काही माणू गया ते भेलाय आवडी ते रजा मिळात्या.
आणि करा पहिले पहिले ऑफिसचे कामे पण चालूच ग नाही करणे, अख्खे ऑफिसचे कामे करायला लागते नाही. चल अमिता ताई, आता मी उठाते, आता मला डबे खाली करून देता का? थांब हा.
मी पण बाबा स्टीलचाच डबा आणलाय, सगळेजण प्लास्टिकचा डबा आणतात, तर जरा स्टीलचा डबा आहे माझा पण दे जरा खाली करून.
हा रुपा जरा अडियो, रुपा अडियो.
आली आली.
आता अजून किती दिवस कार्याचं काम तुमचं चालूच असेल ना?
4 दिवस झाले.
ए बघिले का, ए 7 उसळी डबे.
वाय लो का 7 डबे आल्या तर उसळी आहे.
सात उसळ.
वाय लो तसू.
खाली करून देते थांबा.
ए रुपा माझा पण डबा आण.
हा आणते आणते.
मला पण जायचंच आहे आणखी दोन.
वाय लो अमिता ताईच्यातून करा काला 7 डबे उसळी आल्यात.
7 उसळीचे डबे?
हा, 7 डबे उसळी आहे.
7 उसळ, 7 उसळी,
7 उसळी,
7 उसळी,
7 उसळी.
कोडा गेला आखोदी वयातच गेलो आपलो.
का करायचा एक घरा मरण गाण 4 घरा जाणे.
बरोबर.
त्यामुळे अर्धो दी त्यामिनी गेले.
चला.
आता रेलेले अर्धी येते गर्दी आहे तो बघो का.
तास तास आपलो अख्खो दी फुकटच गेलो नाही.
आई तुम्ही कडे जाऊ नाही, तुमचे पण जाणे रेलते वाटते.
बोलणे एक घरा बोलणं 7 घरा जाणे.
हा. सगळ्या हरका आपला.
आजची सुट्टी आहे त्याच्यामुळे आजच्याच दिवशी आपल्याला जाणं भाग आहे, इतर दिवशी सुट्टी काढून जाणं जमत
तब्येत बरी आहे ना? बरे आहेत का सगळे?
पिशव्या पोचविले का?
पिशव्यो आम्ही नाही पिशव्यो न्यावा.
नाही नाही ना मग बरं झालं.
मा हऱ्या चालताना तिका सगळी मादू आणला, पण मग मेका ठरविला माहिती आहे कोणीतरी काहीतरी बदललाच पाहिजे, त्यामुळे मे कुणाच जरा
हा.
आता आम्ही त्या आता आम्ही अमिता ताईच्या घरा गेलते ना, ते 7 डबे उसळी आहे.
पिशव्या घेऊन जाय नाही.
वाय लो बिचारे बिचारे अंगात हाकोटे ओढे वडेपाव नाश्तो वाट्याचा कडे ओढा सगळा.
जाम पद्धत ना
का करायचा?
मागायला निरोप पण आले आहे इदो धाडला पण हिने आमच्या घरी आणला नाही का नाही का माहिती जरा कानोर केले ताडले हे बस, नाहीतरी मग कुणी सुरुवात नाही केली ना ती पद्धत बदलायचीच नाही मग.
नाही, पण
अरे तुम्ही पण आल्या, तुमची पण जाणे झाली का? का
आपण पासून लागले लो बाबा ते तरी का आणि टायमा घड्याळा काटो मी त्या ओहो जाऊन हो फिरत पटकन 12 वाजत आपल्याला सुलूपुढे स्वयंपाकात आहे का?
आम्ही दोघी हाकोटपासून निघाले, जाणे सवात नाही. एक अंगाता एक घरा मरणगाण 7 घरा बोलली.
आता तुम्ही सगळेजण बोलताय हे बंद करायला पाहिजे, बंद करायला पाहिजे, पण आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार केला असेल, ही रीत अशीच तर काही चालू झाली नसेल आणि आपण आज बंद करायचं म्हणतोय. माझ्या मते की आपले 3, 4, 5 पिढ्या अगोदर ह्या रिवाज चालू आहे, म्हणजे नक्कीच त्याच्या मागे काहीतरी कारण असेल आणि ते कारण जाणून मग आपण उपाय शोधले पाहिजे.
आता आपली ह्यो ज्यो पद्धती आहात त्यो आपल्या पद्धती काहीतरी आपण बंद करायला पाहिजे, याकरता आपण काहीतरी उपाय केले पाहिजे, आपणच काहीतरी करायला पाहिजे याकरता.
बघूनच या सगळ्या पद्धती तिगा गरीब होते, गरीबपेक्षा का होता ह्याच्या बेटा जाशे मोलमजुरी करायचे का घरे असे पकवान करा दो टाइम नव्हता. पोरे साळीत तितवीत हात, पोरे का केले आखोदी कडे कुणाडे खेळते हात कडे हात काहीच माहिती नव्हता. तिगा पकवान नाही वाट बघित बेहाशी, त्याकरता ती पद्धत होती. पण पद्धती आते प्रमाण जाय बघितली आता भस्मासूर करून ठेवली.
म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळचा काळ कसा होता, त्यावेळची वेळ कशी होती, म्हणजे नोकरी धंदा नव्हता, रोख असा पैसा नव्हता, त्यामुळे मला वाटतं की ह्या अशा पद्धती त्यावेळी चालू केल्या असतील. पण आता झालंय काय त्याचं?
काय झालंय, तिकडे मोठी कुटुंबे, कुटुंबात ओड्या लोकांना ओबडा हिजव्यासा, त्यात पोरापारांना पण का एकदा एक काही मसुबात केला का त्यातनी जीवन काढलं. आता काय झालं माहिती आहे, आता सगळ्यांना सगळं मिळता झालं, दोन महाणे लाडके लुडके सगळा करतात देतात, मग कधी ते उकळी उसळी उकळी वडापाव आणि सगळा घेऊन जासा.
आता तिघा म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे म्हणजे कोण जरी आला ना, कारण बायको भेलेल राहायचे ना, मग कोण जरी आला तरी आपले मामी येतात, आपले नळडो येतात किंवा आपले हे लांबदूरचे मामी, तिघा म्हणजे का हा डब्याच घेऊन जायची पद्धत होती, कारण बायकोकडे जातात फक्त भाटात जायचे का घरा यायचे का कुणी आणला ते मग खाते, म्हणून आपण मी ते तेरादी तिघा भेलेले राहत होते.
म्हणजे एक असं होतं की त्यावेळी बायकांना त्यावेळी एक आराम पण मिळायचा
आणि पाहुणे यायचे, पोरे पण लहान पोरे पण वाट बघायचे, पाहुणे आले का ही पाहुणे आले म्हणजे आपल्याला काहीतरी खायला मिळायचा, पोरे पण वाट बघित होते.
पण आता काय झालंय, आता पोरांना त्याही वाट बघायची गरज लागे नाही, कारण झोमॅटो, स्विगी, मोबाईल यांनी सगळे फॅसिलिटी करून दिले, त्यामुळे कोण पाहुणे आले पण कोण गेले पण या त्यांना काही पडला नाही. दुसरी गोष्ट झाली आहे की आजकाल प्रत्येक जण स्वतः फिटनेससाठी गेले, त्यामुळे कुणाला मिठा नका, कुणाला तेल नका, त्यामुळे बाहेरचं आलेलं पण कोण प्रत्येक जण खाय नाही. त्यामुळे हे गोष्टी आपल्याला कळत आहेत तरी पण आपण करतो. म्हणजे यावरती आपण स्वतःच काहीतरी उपाययोजना केले पाहिजे. का वाटते भारती ताई, यावरती का उपाययोजना केले पाहिजे आपण?
उपाय करायच पाहिजे. Shubhada, तू का उपाय केला पाहिजे?
एक ते आपल्याला आता सगळी परिस्थिती बदलली. एक आपलं विशेष करायचं आहे की 13 दिवस न बेहता एक दी जर बेहता आला तर आपल्या सगळ्या मैत्रिणी हा ठरवायचा आहे की आपल्याला 13 दिवस नाही बेहायचा आहे, एकूच दी पाहुणे जे काय येणार बघितले. आमच्या बाजूचा जो समाज आहे ना, त्या समाजामध्ये एक दिवस दिवार करतात, म्हणजे एक दिवस पाहुणे यायचे, भेटीगाठी घ्यायचो का झाला. आता काय झालंय, 13 दी बेहास एक ते रजा मिळत नाही, रजा मिळतात ते सगळे डायबिटीजवाले कोण हा ज्या त्या खाणेपाणी वेगळे, त्यामुळे त्या एक गोंधळ झाले. ते एक दिवरती आडायचं आहे आपल्याला आणि
ते आपण करू शकतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, त्याच्यामुळे आपण कुणाकडे ज्यांच्याकडे जेवण घेऊन जाणार असेल आपण एक कॉन्टॅक्ट करू की आज मी आणणार आहे, उद्या ती आणणार आहे, किती लोक आहेत जेवायला, कोण पाहुणे आहेत, त्यानुसार जर आपण नेलं तर आपलं अन्नाचा अपव्यय वाचेल का आणि सगळ्यांना म्हणजे अन्न सुद्धा बेस्ट होईल.
आणि प्रत्येका गावात तसे पण मंडळे आहात, प्रत्येकाही गावात मंडळी म्हणजे बोलून चालून एकमेकाही कोऑर्डिनेशन करून प्रत्येकाही ठरविला पाहिजे आज कुणी असा, आज कुणी असा, सगळं एकाच टायमात अख्खे एकाच टायमात नेतात ना, त्यापेक्षा फोन करून सगळे आज तू ने आज मी ने हा करून सगळे केला पाहिजे.
आणि आता एक स्वतंत्र म्हणजे काय आपली छोटी कुटुंब पद्धती झाली, त्यामुळे छोट्या कुटुंब पद्धतीने म्हणजे हे रीतिरिवाज पण आपल्याला पुढे चालवायचे आहेत, नाही तर उद्याचो काळ हा न आला पाहिजे की आपले पोरे आपले रीतिरिवाज बाहेर आहेत. त्यामुळे ते रीतिरिवाज ठेवण्यासाठी आपण जर टाइम स्लॉट केलो तर त्याप्रमाणे ते स्वतः टाइम देऊ शकत आहेत. आज आपल्या आईवडिलांनी 13 दी दिले पण आम्ही 13 दी देऊ शकणार नाही, त्यामुळे आम्ही ती अपेक्षा आमच्या पोरांना ते बिलकुलच करा नाही की ते 13 दी देऊ शकत आहेत. पण आपण हा जर केला की त्या 13 दी मीन्स जर 3 दी मिनिट महत्व आहे ते 3 दी जर ते जरी त्यांना त्या गेले तरी आपली संस्कृती आपण पुढे जाऊ शकत आहे. दुसरी गोष्ट, आम्ही उभी राहिलेले आणि गेलेले आपण सगळे एकाच माळे म्हणियो, म्हणजे प्रत्येक जण आपल्या घरा कालच्या दिहा येऊन गेले म्हणून आपण आज त्या घरा पिशवी पोचविलीच पाय, ही एक चुकी पद्धत आहे. कारण आपल्याला वेळ नाही म्हणून आपण बाहेर ऑर्डर करून घेतो, काही वेळेला तर बरं निघते, काही वेळेला निघे नाही, तरी पण ज्याने मा घरा आणले त्या घरावर नेऊन त्याने पोचविलं पाय, कधी होते त्याने मला आणलं होतं. त्यापेक्षा आपण एक ही स्वतः जर ही विचारसरणी केली की त्या घरा जाणं मा महत्व आहे, त्या घरा पिशवी पोचवणं ही मा महत्व नाही आहे. तर मा मताने ही विचारसरणी आणि ही विचार पद्धती बरं तिथे तुम्हाला का वाटत या मिने क्या मिने बदल करा पाय, विचारसरणी मिने बदल करा पाय ग पद्धती मिने बदल करा पाय.
खरा अंगासना ते आपले रीतिरिवाज उत्तमच आदर्शात ई जा घरा नेणार ना ई जा है ई दुःखा वेळेस एकमेकाला मदत करणं आहे. पण काय माहिती आहे त्या जो अतिरेक आहे ना तो थांबविले पाहिजे आणि म्हणून आपल्याला ही विचारसरणी जी आहे ना ही बदलली पाहिजे. विचारसरणी जर बदलली ना ते आपलं समाजात जर चालले तर अगदी उत्तम चालले, पण आपल्याला वाटत ते विचारसरणी बदलली पाहिजे, ई झाला पाहिजे, ई झाला पाहिजे, पण कुणी करायचा त्या प्रश्न येते. तर सुखदुःखा करता
सुखदुःखा करिता
सुखदुःखा करता
सुखदुःखा करिता
नेण्यान्याय रीती
नेण्यान्याय रीती नेण्यान्याय
नेण्यान्याय रीती बदल्याशी, बदल्याशी.
बदल्याशी, बदल्याशी.
पण कुणापासून?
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 मापासून.
पासून. मापासून.
मापासून.
सगळ्यांपासून.
धन्यवाद.